बाराव्या शतकात दिव्यत्वाच्या पाऊल खुणा ज्या मातीतून म्हटल्या ती पवित्र माती म्हणजे डोमेग्राम होय आजचे कमालपूर हे बाराव्या शतकातील डोमेग्राम या नावाने ओळखले जात होते महानुभाव संप्रदायातील लीळा चरित्र व स्थानपोथी या प्रमुख ग्रंथांचा आधार घेऊन बाराव्या शतकातील त्रयमठ आज आपण अनुभवण्याचा प्रयत्न करूया जीवांना घडवून मडवून योग्य करणाऱ्या अशा एकंदरीत पन्नास महत्वपूर्ण लीळा या ओट्यावर घडल्या आहेत परमेश्वराच्या अप्राप्तीच्या दुखास्थव, उद्विग्न झालेल्या पाठकाच्या अंतकरणातील भाव भक्तजनांना सांगत असताना सर्वज्ञ या सोंडीवर झाले होते